नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आपल्या instant GK study YouTube चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आपण एक सकारात्मक बातमी आणि नोकर भरतीबाबत जे रिक्त पदांचा अहवाल मागितलेला होता पोलीस भरतीसाठी, तो 3-4 जिल्ह्याचा आलेला आहे रिक्त जागेंचा, ते तुम्ही बघून घ्या. संभाजीनगर जिल्हा ग्रामीण, हां, संभाजीनगरला 2-3 भरत्या होत असतात. संभाजीनगर शहर, संभाजीनगर ग्रामीण, संभाजीनगर कारागृह, संभाजीनगर लोहमार्ग. त्यामुळं हे फक्त संभाजीनगर ग्रामीणचा अहवाल आलेला आहे रिक्त जागेचा. दुसरा आलेला आहे धाराशिव जिल्हा. धाराशिव जिल्ह्याला फक्त एकच, हां, जिल्हा पोलीस, तिथं शहरी आयुक्तालय वगैरे असं काही नाही. त्यामुळं धाराशिव जिल्ह्याचे एक बातमी परिपत्रक आलेली आहे. सर्वांना विनंती आहे, रिक्त जागा बघून घ्या आणि अभ्यासाला लागा, कारण खूप कमी वेळ आहे. जाहिरात कधीही पडू शकते, पण ग्राउंड ऑगस्टच्या नंतरच होऊ शकतं. त्याच्यामुळं आपण तयारीत राहणं महत्त्वाचं आहे. आपण चालू घडामोडी PDF देतो कमी किमतीमध्ये, ज्यांना हवे आहेत त्यांनी कमेंट करा. तरी सर्वांनी या रिक्त जागा बघून घ्या आणि हा एक आपल्यासाठी महत्त्वाचा संदेश असणार आहे की प्रशासन तयारीत आहे. आता ही आहेत जालना जिल्हा पोलीस भरती रिक्त पदे. त्यामुळं संभाजीनगर, धाराशिव, जालना आणि बीड या 3-4 जिल्ह्याच्या रिक्त पदाची माहिती मिळालेली आहे. तरी कास्टनुसार समांतर आरक्षण, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, गृहरक्षक दल, पोलीस पाल्ये, पूर्ण समांतर आरक्षणासहित ह्या जागा आलेल्या आहेत. कोणत्या कास्टला किती जागा, कोणत्या समांतर आरक्षणाला किती जागा, पूर्ण माहिती आलेली आहे. रिक्त पदाचा अहवाल बाकीच्या जिल्ह्याचा यायचा बाकी आहे. जसं जसं आपल्याला माहिती मिळत जाईल तसं तसं आपण पोस्ट करत जाऊ आणि पोस्ट टाकून तुमच्यापर्यंत माहिती देण्याचा प्रयत्न करू. आपलं instant GK study चॅनलवरती आपण डेली 10 प्रश्न पोस्ट करत आहोत. फक्त 3 ते 4 मिनिटामध्ये 10 प्रश्नांचा उत्तरासहित आपल्याला अभ्यास होतो. त्यामुळं आपलं instant GK study YouTube channel subscribe करून ठेवा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना व्हिडिओ शेअर करा. जी माहिती आपल्याला माहिती होते ती इतरांना पोचवायचं काम आपण केलं पाहिजे. आणि चालू घडामोडीच्या ज्या काही मी कमी किमतीमध्ये नोट्स देतो आहे, ज्या कोणाला हवे असतील त्यांनी कमेंट करायचं आहे की ज्यांना हवी आहे त्यांना मी व्हॉट्सअप नंबर देईल आणि तुम्हाला PDF भेटून जाईल. आपलं instant GK study YouTube channel share करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ आपल्या गोरगरीब मित्र व मैत्रिणींना पाठवा, त्यांनाही याचा फायदा होईल. आणि आपण डेली प्रश्न उत्तरे घेत आहोत, त्याची उत्तरे देत चला आपल्या यूट्यूब चॅनलवरती आणि व्हिडिओ पाहत चला, त्याचा नक्की फायदा होईल. धन्यवाद.